नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए

सन्मान्य शुभमाता ठाकूर यांच्या उपस्थितीमध्ये तसेच आदरणीय पाहुणे असे सर्व मान्यवर पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी वळखचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आता मात्र आपण नाणेफेकीचा गौरव करतोय आदरणीय काका ठाकूर यांचे शुभ असते आपण लगेच सुरुवात दो। तर दोन्ही संघ मातेपण आहेत दोन्ही संघ जबरदस्त तयार होते आहेत पॅक करण्यासाठी एक हाय व्होल्टेज लढत देण्यासाठी दोन्ही संघ तयार झालो जबरदस्त पकड कुठल्या चढाईमध्ये एक हुटमाचा ऐका चांगल्या चित्रसून मोहळ्या अर्थात उच्च संघाचा खेळाडू मंदिरच पाहायचा प्रत्युत्तर नकाला प्रत्येक कमांड आपल्याला बघायला मिळतोय

बऱ्या मोठा ऐतिहासिक करा मित्रांनो एशियाई कप मध्ये असलं विनंता ज्या प्रकारे गुण टिपला होता तशाच प्रकारे पुरे गुण आता या ठिकाणी टिपताना राज पाटीलचा आपण पाहिला राज जंगल धन्यवाद राज्युत्तर जयेश गावण तितक्याच साथीचा बघा मित्रांनो मांडले साठी चढू अफाट आहे परंतु म्हणून दर्शन भिंगे देखील शिवाय बांधन संघाकडे आहे हे विसरून चालणार नाही बोनस आहे पुष्कर पुष्कर सह्याद्री कडे कपारी नाद भवानी गाजे आणि आमच्या हृदयात शोभा आणि काय जात शंभूराजे थर खऱ्या अर्थाने हृदयातले

Jangan lupa like, share, dan subscribe

वारंवार आपल्या हरमिचा प्रयत्न त्या खेळाडूच्या माध्यमातून बघायला मिळतात निशादात हा देखील एक तगडा मध्यरक्षक आपल्याला बघायला मिळतो मुख्यवाडी संघाच्या माध्यमातून परंतु या वेळेस याच्या भूमिकेमध्ये आणि एक परत त्याला प्रत्युत्तर दर्शन घेऊन जाईल पाच असे एक संधी यशस्वी होण्यासाठी फोन वेळ साडे गारावी लागेल पट्टूला हेडलाईन पर्यंत वेळ लागेल आता मात्र जयश्वरचा वापर तीन आणि चार एक गुणाचा फरक असेल खूप सुंदर

काय दिली तर दिली आणि एवढी मोठी जबाबदारीची संधी दिली प्रयत्न झालं करायला तर नक्कीच ते शकतो बघा मित्रांनो ये स्पिरिट आहे नया नवेला कळू नये होता प्रत्येक संधीची गरज असे मित्रांनो जबरदस्त भेट भी। वंधाराला भीत नाही फळाची जात आहे मोडल पण वाकणार नाही कबड्डी वाल्यांची जात आहे नक्कीच बघा एक अफाट असा वेग आपल्याला बघायला यामुळे पुन्हा जी एक मला जंगलवर मात्र वारंवार लागतात पाणी करावं लागतं पाच नऊ चार गुणांची आघाडी असेल अजून देखील प्रो सम कर নহাতস্্িয়ে প্রথেক ধাাওয়াবন্ড জন তাকদয় বান্ধে আওয়াছে শািয়া সিকেন্দার ককার যে একটি ছুধোল তাকাদায় আলিবারী য গছে একজন হল।

शिवाय बांधन वरच ठरताना आपल्याला दुसऱ्या हा मध्ये मात्र बघूया आता या ठिकाणी कमबॅक करावं लागेल उचेडेला जर या स्पर्धेतला आपल्याला अंतिम विजेता व्हायचा असेल तर कमबॅक करावं लागेल की अतिशय जवळ जवळ या ठिकाणी पकड केलेली आहे कारण थोडं फास्ट गेम करावं लागेल उचेडेला जर आपल्याला या स्पर्धेतला अंतिम विजेता व्हायचा असेल कारण शिवाई बांधन एक जबरदस्त प्लॅनिंग मध्ये उतरलेला आहे या फायनल साठी या दोन्ही संघांनी अप्रतिम असा खेळ करून कबड्डी मायपा प्रसिद्धाची मान्यवरांची मदत कष्ट करून अपार मेहनत घेऊन आपल्या नसा नसा धरून कबड्डी दाखवून अंतिम फिल्मी मध्ये दोन संघ आलेले आहेत सात पंधरा असा गुणफलक दरम्यान शिवाय बाजांचा सुमित एक नंबर जवशी परिधान केलेला रेड वर भाऊ संघासाठी काय करतोय प्रत्येक का संघातील प्रत्येक खेळाडू जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आपला ठसा उमटवून आलेला आहे कारण हे दोन्ही संघ रोहा आणि अलिबाग दोन तालुक्यातले दोन दिग्गज संघ आज या साथीजी नगरीमध्ये एकमेकांसमोर अंतिम फेरीमध्ये धडकलेले आहे आणि अजूनही तमाम कबरी मायबा प्रसिद्ध संख्येने उपस्थित आमच्या महिला भगिनी सुद्धा उपस्थित या सगळ्यांना मी आयोजकांच्या वतीने धन्यवाद देतोय आपण आज म्हणून या खऱ्या अर्थाने अंतिम सामना अर्थ आहे एक नावा दिला असा उचेडे रोहा तालुक्यातील संघ आणि नावा दिला शिवाय बांधना अलिबाग तालुक्यातील संघ पेण सॉरी पेण या तालुक्यातील हा संघ दोन तालुके शेजारचे शेजारचे दोन तालुके पेण आणि अलिबाग अनेक वेळेला आपण पाहिलं तर युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही भूतकाळातल्या मॅचेस पाहिल्यात तर पेण येथील हा संघ आणि अलिबाग येथील शिवाई बांधन संघ एकमेकांसमोर अनेक वेळेला फिरलेले आहे कधी शिवाई बांधनने बाजी मारलेली आहे तर कधी उचडेने बाजी मारलेली आहे आज मात्र आज ठिकाणी कोण तो सिकंदर होतोय तो आपल्याला पाहायचा आहे बरोबर अप्रतिमासातून रात्रभर सर्व खेळाडूंनी करून या स्पर्धेतली एक वेगळी रंगत आणलेली स्पर्धा एक यशस्वीच्या उंच शिखरावर जाऊन पोहोचवलेली आहे आणि अगदी अंतिम टप्प्यामध्ये पेण आणि अलिबाग आपण बघतोय या ठिकाणी आठ पंधरा हळूहळू एक गुण का होईना एक कुण गुण का होईना आपण पुढे सरकूया त्याला खूप ब्रेक लावायचा आहे जबरदस्त अशी पकड मांडता येईल या ठिकाणी उचडे या संघाकडून नऊ पंधरा फास्टली कमबॅक करावा लागेल उचेडे संघाला कारण दुसरा निर्णय सूत्र सुरू आहे मात्र आत्ताच मी तमाम कबड्डी माझ्या प्रेक्षकांना सांगेन या स्पर्धेचा भव्य दिवे पारदर्शक सामन्यामध्ये आलेली आहे माझे आमदार स्वर्गीय मधुसे ठाकूर स्मृती चषकावर नाव कोळण्यासाठी तब्बल सोळा संघ सहभागी झाले होते त्यातले चौदा संघ हे अंतिम फेरीपर्यंत पोहोचू शकले नाहीत मात्र अगदी या चषकावर नाव कोळण्यासाठी हे दोन संघ आणि त्यांच्यामध्ये उरलेला हा काही शेवटचा वेळ मात्र अजूनही आपल्याला निश्चित सांगता येणार नाही कारण चौदा पंधरा गुण फळक आहे पहिल्या सत्रामध्ये असं वाटलं होतं ही फायनल आई वन साईड होईल कारण शिवाई बांधवने भरपूर अशी चांगली कमाई करून एक वर्चस्व निर्माण केलं होतं मात्र दुसऱ्या सत्रामध्ये ती जी रेड आपल्याला नक्कीच आठवेल ती रेड त्या रेड मध्ये तीन गुणांची कमाई आणि लोन चे त्या तीन नंबर जशी पदकात गेलेल्या खेळाडूने आपल्या संघाला खऱ्या अर्थाने एक संजीवनी दिलेली आहे अजूनही धाव फलक तिथं स्थिरावलेला आहे चौदा पंधरा पैसा बचात व पवित्रा ध्वनी संघाकडून घेतला जातोय सात डिसेंबरला आपण पाहिलं होतं त्याच पद्धतीने सात जानेवारीला सुद्धा इतिहास पाहायला मिळतो आज રાટકો મિનિટ રાટકો જો બોલે આમ કાટ કાં ભમ રે એ ખભલાઓ હાલો આમ ભાઈ જાય નું આમ ભાઈ જાય નું આમ આમ અવાજ અવાજ શાબાશ લેવા રે छा <laughs> <laughs> एक रेड टर्निंग पॉईंट होऊ शकते मित्रांनो सामना संपल्यानंतर या रेड की चर्चा नक्कीच होणार आता मात्र आक्रमक पवित्र घ्यावा लागेल तो शिवाय बांधनला जबरदस्त कमबॅक म्हणता येईल आपल्याला या ठिकाणी एक गुणाची कमाई करतोय सोळा अठरा सोळा अठरा जबरदस्त तालुक्यातील उचडे संघाने केलेला आहे कोच यांना सुद्धा मागावं हो लागेल काय टिप्स दिल्यात इमिडिएटली टिप्स पहिल्या हाफ मध्ये सात गुणांची पिछाडी असताना दुसऱ्या हाफ मध्ये कमबॅक केलाय उचडे संघाने ज्याच्यामध्ये तीन नंबर जशी परिधान केलेला खेळाडू के त्याची ती रेड नक्कीच एक टर्निंग पॉइंट म्हणता आण येईल आणि आता दर्शन रेड वर दहा नंबर जशी परिधान केलेला शिवाय बंजन संघाचा खेळाडू एक शब्द असं वातावरण या ठिकाणी मतला जरी टिकलाय सतरा अठरा सतरा अठरा आणि अजूनही दोन्ही संघांसाठी खतरा आहे दिलकी धडकण ज्याला म्हणतात खरोखर उद्याचे ठोके कधी कमी कधी जास्त होत आहेत दोन्ही मध्ये कधी जल्लस होतोय ते कधी स्तब्ध शांतता होते असा हा कलाटणी देणारा सामना अंतिम सामना कशी कारण अंतिम विजेता रोख रक्कम एकवीस हजार आणि एक, एक आकर्षक चषक